जय हिंद मित्रांनो, महारथी करिअर अकॅडमी मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आपण पॉलिटीची एक सिरीज लॉन्च केली, ठीक आहे. आता ह्या सिरीज मध्ये आपण काय करतोय की सगळे जेवढे पण आपले पॉलिटीचे महत्वाचे टॉपिक आहे ते कव्हर करायचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. आपला हा तिसरा क्लास आहे आणि तिसऱ्या क्लासमध्ये आपण भाग 3 मधलं कलम 12 ते 35 बघणार आहोत, ठीक आहे. बघा, आता कलम 12 ते 35 हे आपले मूलभूत हक्काशी संबंधित आहे. मूलभूत हक्क हा टॉपिक सर्वात जास्त महत्वाचा आपल्यासाठी आहे, स्पर्धा परीक्षेसाठी सगळ्यात अत्यंत महत्वाचा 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 म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, ठीक आहे. बघा, मग आपल्याला काय लक्षात ठेवायचं, सगळ्यात पहिले मूलभूत हक्काविषयी लक्षात काय ठेवायचं, तर मूलभूत हक्क हे भाग 3 मध्ये कलम 12 ते 35 मध्ये देण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या, परत सांगतो, मूलभूत हक्क हे भाग 3 मधील कलम 12 ते 35 मध्ये देण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न तर इथेच बनतो, ठीक आहे, की मूलभूत हक्क हे कोणत्या भागात देण्यात आलेले आहेत, तर कोणत्या भागात आहे, भाग 3 मध्ये. कुठून कुठपर्यंत आहे, तर कलम 12 ते 35 पर्यंत, ठीक आहे. बघा, आता हे जे राज्यघटनेतील जे 7 मूलभूत हक्क आहे, 7 मूलभूत हक्क म्हणजे जेवढे पण आपले 12 ते 35 कलम आहे, ठीक आहे, याला काय केलंय आपण 7 विशिष्ट स्वातंत्र्यामध्ये किंवा हक्कामध्ये आपल्याला काय केलंय, मांडून देण्यात आलेलं आहे, ठीक आहे. बघा, आता तस कसं लक्षात घ्या, आता 14 ते 18 आहे. आता 14 ते 18 म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे की 12 आणि 13 कुठे गेले, आपण 12 ते 35 पर्यंत कलम आहे ना, पण मग 12 ते 13 कलम इथं दिलेली नाहीये. मग 12 ते 13 कलम काय आहे, तर 12 ते 13 कलमामध्ये आपल्यासाठी जास्त महत्वाचं नाही, फक्त 12 ते 13 कलमामध्ये काय सांगितलंय की मूलभूत हक्कांची व्याख्या करून दिलेली आहे, ठीक आहे. किंवा आणि त्याच्यानंतर 12 आणि 13 कलमामध्ये काय सांगितलेलं, मूलभूत हक्कांची व्याख्या, आणि त्याच्या व्यतिरिक्त हे जे अधिकार आहे हे आपल्याला कोणाविषयी किंवा कोणाबद्दल किंवा कोणापासून संरक्षण देण्यासाठी बनवण्यात आलेले त्याबद्दल सांगण्यात आलेले आहे, ठीक आहे. मग आपल्यासाठी महत्वाचं काय, कलम 14 पासून सर्व कलम आहे, ठीक आहे, पाठच करून ठेवायच्या, 14 ते 30 पर्यंत 32 पर्यंत सर्व कलम तुमच्या तोंडपाठ पाहिजे, ठीक आहे. बघा, आता सगळ्यात पहिले काय लक्षात ठेवायचं, 14 ते 18 पर्यंत. आता याला काय केलं आपण वेगवेगळ्या कलमामध्ये विभागण्यात आले. बघा, 14 पासून 18 पर्यंत आपल्याला समानतेचा अधिकार किंवा समतेचा हक्क असं आपण त्याला म्हणतो, अधिकार सुद्धा म्हणू शकतो, हक्क सुद्धा म्हणू शकतो. कलम 19 ते 22 पर्यंत आपल्याला स्वातंत्र्याचा हक्क देण्यात आलेला आहे, ठीक आहे. कलम 23 ते 24, कलम 23 ते 24 आपल्याला शोषणाविरुद्ध हक्क देण्यात आलेला आहे. कलम 25 ते 28 पर्यंत आपल्याला धर्म स्वातंत्र्याचा हक्क देण्यात आलेला आहे, म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा आपल्याला अधिकार देण्यात आलेला आहे. त्यानंतर 19-30 मध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक सुद्धा हक्क आपल्याला देण्यात आलेला आहे, ठीक आहे. बघा, आता कलम 31, आता कलम 31 हा मालमत्तेचा हक्क होता. आता इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय, तर कलम 31 हा मालमत्तेचा हक्क होता, परंतु 44वी घटना दुरुस्तीने हा आता कायदेशीर अधिकार बनवण्यात आलेला आहे. बघा, आता हा आपला मूलभूत अधिकार नाही राहिला, जे मालमत्तेचा हक्क आहे तो आपला आता मूलभूत अधिकार नाही, तो आपला काय झाला आता कायदेशीर हक्क झाला, आणि तो कोणत्या कलमाद्वारे 300 ए नुसार आपल्याला देण्यात आलेला आहे, ठीक आहे.
त्यानंतर कलम 32. आता कलम 32 काय आहे तर घटनात्मक संरक्षणाचा हक्क आपल्याला देण्यात आलेला आहे. घटनात्मक संरक्षण म्हणजे काय की जर आपल्या मूलभूत हक्कावरती कोणी हल्ला केला किंवा हल्ला म्हणजे डायरेक्ट मारपीट नाही, ठीक आहे, मूलभूत हक्कांचं जर कोणी हनन केलं तर आपण काय करू शकतो, डायरेक्ट कोणत्याही गोष्टीत म्हणजे जिल्हा आपलं समजा आपल्याला जर काही प्रॉब्लेम आला, आता जर आपल्याला कशाच प्रॉब्लेम असला तर आपण कुठे जातो, पोलीस स्टेशनला जातो, तिथे आपल्याला काय करतो, FIR वगैरे करतो, ठीक आहे. परंतु जर आपल्याला आपल्या हनन झालं, आपल्या जे मूलभूत अधिकार आहे ते जर हनन झालं तर आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो, ठीक आहे. बघा आपल्याला डायरेक्ट कलम 32 नुसार आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण हायकोर्टामध्ये म्हणजे आपलं उच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाऊ शकतो, ठीक आहे. परंतु लक्षात काय ठेवायचंय तर आपण कलम 32 नुसार आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो. म्हणजे जर कोणताही गुन्हा असेल तर आपण जिल्हा न्यायालयामध्ये जाऊ शकतो, त्यानंतर सगळ्यामध्ये जाऊ शकतो, ठीक आहे. डायरेक्ट आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जात नाही, पण मूलभूत अधिकार हे एकमेव असे की याच्यामध्ये काय आपल्याला डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं, ठीक आहे. बघा आता ह्या सर्व कलमा तुम्ही काय करायचंय, व्हिडिओ स्टॉप करून सर्व कलमा व्यवस्थित लिहून घ्यायच्या, ठीक आहे. बघा आता कलम 14 कायद्यापुढे समानता सांगितलेली आहे, म्हणजे कायद्यापुढे आपण काय समान आहे आणि कायद्याचे समान संरक्षण होईल, ठीक आहे. बघा कायद्यापुढे कोणीही मोठा नसतो, कोणीही लहान नसतं, असं कलम 14 नुसार आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, ठीक आहे. आता कलम 15 मध्ये काय सांगितलंय, जर कोणी म्हणजे कोणाला आपण धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मठिकाण या कारणासाठी आपण त्यांच्यासोबत भेदभाव करू शकत नाही, त्यांना असं म्हणू शकत नाही की तुम्ही ह्या सार्वजनिक ठिकाणी येऊ शकत नाही किंवा सार्वजनिक ठिकाणी आपण रोखू शकत नाही. म्हणजे बघा या सर्व गोष्टी सुद्धा आपण रोखू शकत नाही. जर कोणी रोखलं तर ती व्यक्ती कलम 15चा संदर्भ घेऊन डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू शकते, ठीक आहे. बघा त्यानंतर कलम 16 आहे. आता कलम 16 मध्ये काय सांगितलं, सार्वजनिक क्षेत्रात नोकरीची समान संधी, म्हणजे जेवढे पण सार्वजनिक क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला नोकरीची समान संधी आहे, ठीक आहे. आता याला अपवाद काय तर आरक्षण आहे, ठीक आहे. आरक्षणचा मुद्दा वेगळा आहे, तर आपण आरक्षणावर जास्त बोलणार नाही, कारण त्यासाठी जर पूर्ण आरक्षण वगैरे समजून घ्यायला लागलं तर आपल्याला पूर्ण क्लास लागेल, ठीक आहे. मग त्याच्यामुळे आपल्यासाठी जे महत्वाचं ते लक्षात ठेवा, फक्त सार्वजनिक क्षेत्रात नोकरीची समान संधी आपल्याला कलम 16 नुसार देण्यात आलेली आहे, ठीक आहे. बघा त्यानंतर कलम 17 अस्पृश्यता निवारण, म्हणजे आपल्याला अस्पृश्यता पूर्ण निवारण करायचं आहे आणि जेवढं जिथं पण अस्पृश्यता येत असेल त्याच्या आचरणावर बंदी लावायची, ठीक आहे. जर अस्पृश्यता म्हणून जर कोणी हिनन करत असेल तरी सुद्धा आपण कलम 17 नुसार सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो. त्यानंतर कलम 18 आहे. कलम 18 मध्ये काय म्हटलेलं आहे, शैक्षणिक आणि लष्करी पदव्या वगळता इतर पदव्या रद्द. आता बघा जस की समजा डॉक्टर आहे, डॉक्टरची पदवी दिली आहे, आपण बघतो PhD जर झालं तर आपल्याला डॉक्टरची पदवी लागते. मग हे जी डॉक्टरची पदवी लागते, जस की डॉक्टर APJ Abdul Kalam, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे डॉक्टर जे शब्द लागलेले आहेत आपल्या समोर जे डॉक्टर शब्द लागलेले आहेत, ठीक आहे. बघा मग हे सोडून सनी किंवा शैक्षणिक ज्या पदव्या असतात किंवा लष्करी ज्या लष्करी पदव्या असतात त्या सोडून सनी जेवढ्या पण पदव्या होत्या सगळ्या सगळ्या काय केल्या होत्या कलम 18 नुसार म्हणजे रद्द करून टाकल्या होत्या. असं काय केलं होतं, कारण प्रत्येक व्यक्ती ही सारखी वाटावी म्हणून सनी किंवा प्रत्येक व्यक्ती सारखी राहावी, ठीक आहे.
आता पुढे आपण बघितलं तर कलम 19 ते 22 पर्यंत स्वातंत्र्याचा हक्क आहे. मग आता स्वातंत्र्य म्हणजे काय, तर कलम 19 नुसार आपल्याला काही स्वातंत्र्य दिले, जे की 6 प्रकारचे स्वातंत्र्य आहे, वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यामध्ये पहिले भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आता भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय, तर आपण आपलं भाषण करू शकतो किंवा आपण स्वतः व्यक्त होऊ शकतो, ठीक आहे. फक्त याच्यामध्ये भडकाऊ भाषण वगैरे याला बंदी आहे, ठीक आहे. बघा म्हणजे आपण शांतताप्रिय एक लोकांसोबत समोर भाषण करू शकतो, आपण स्वतः व्यक्त होऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. त्यानंतर सभा भरवणे, बघा आपण कुठेही सभा भरवू शकतो, ती पण शांततेच्या मार्गाने, ठीक आहे. शांततेच्या मार्गाने कुठे पण सभा भरवू शकतो, त्याच्यात सुद्धा आपल्याला कोणी आपल्याला रोखू शकत नाही. त्यानंतर संस्था किंवा संघटना आपण स्थापन करू शकतो. त्यानंतर संचार करणे म्हणजे भारतात आपण कुठं पण संचार करू शकतो, भारतात आपण कुठं पण वास्तव्य करू शकतो आणि भारतात कुठं पण आपण व्यवसाय करू शकतो, आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आता कलम 370 नुसार जम्मू काश्मीरचे अधिकार वेगळे होते, परंतु आता 370 काढल्यामुळं आता ते सुद्धा आपल्यासाठी लागू झालेले आहे, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की अगोदर जम्मू काश्मीरचे आणि भारताचे दोन हे होते, दोन राज्यघटना होत्या, ठीक आहे. जे आपले जम्मू काश्मीरची स्वतःची राज्यघटना होती आणि आपली भारताची वेगळी राज्यघटना होती, परंतु ती राज्यघटना सुद्धा आपल्या भारताच्या अधीन राहून काम करत होती, ठीक आहे. बघा चला पुढचं कलम जे आहे ती 20 आहे. आता 19 मध्ये आपण 6 स्वातंत्र्य बघितले, आता 20 मध्ये काय, तर गुन्ह्याबद्दल दोषी ठरवण्यासंबंधातील संरक्षण. त्यानंतर 21 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, जीविताची आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण. आता इथे लक्षात घ्या, कलम 20 मध्ये तुम्हाला समजलं नसेल गुन्ह्याबद्दल दोषी ठरवण्यासंबंधातील संरक्षण. बघा आता याच्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसे की एखादा व्यक्ती स्वतःची साक्ष मान्य करू शकत नाही, ठीक आहे. म्हणजे एखादा जर त्याला जर समजा दबाव आणून सनी त्याला हे केलं असेल किंवा दबाव आणून सनी त्याला सांगितलं असेल की तू गुन्हा मान्य कर, ठीक आहे, तर तो स्वतःच साक्ष स्वतः देऊ शकत नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टी असतील, ठीक आहे, किंवा अटकेसंबंधी हे असेल, या सगळ्या गोष्टी गुन्ह्याबद्दल दोषी संबंधित, किंवा एकाच गुन्ह्याबद्दल दोनदा शिक्षा होऊ शकत नाही, एकच गुन्हा केला असेल त्याला दोनदा शिक्षा करता येत नाही, एकच शिक्षा त्याला करता येते, ठीक आहे. बघा त्यानंतर कलम 21, आता कलम 21 खूप जास्त महत्वाची बघा, आणि ही कलम 21 खूप जास्त प्रमाणात विचारलेली सुद्धा आहे, ठीक आहे. बघा जीविताचे आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण, बघा आपल्याला प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, ठीक आहे. बघा त्याच्यानंतर आपलं प्रायव्हसी म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, प्रायव्हसी ठेवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण आपण त्याला म्हणतो. त्यानंतर कलम 21A मध्ये सुद्धा आपल्याला शिक्षणाचा पूर्ण अधिकार आहे, प्राथमिक शिक्षणाचा अधिकार आपण त्याला म्हणतो. आणि त्यानंतर कलम 22 मध्ये काही बाबतीमध्ये अटक आणि स्थानबद्धतेविरुद्ध संरक्षण असं सांगण्यात आलेलं आहे. बघा आता कलम 23 आणि 24, तर 23 आणि 24 मध्ये काय आहे, तर मानवी व्यापार आणि वेठबिगारावर बंदी. बघा पहिले मानवी व्यापार व्हायचा, गुलाम वगैरे असायचे, ठीक आहे, इकडून सनी त्याला गुलाम म्हणून सनी बनवण्याला जायचं, किंवा देह विक्री व्हायची म्हणतो आपण त्याला, देह विक्री वगैरे ह्या ज्या गोष्टी आहे की त्याचा व्यापार आपण नाही करू शकत, मानवाचा व्यापार आपण करू शकत नाही, ते कलम 23 नुसार आपला मूलभूत अधिकार आहे, म्हणजे कोणालाही गुलाम बनवता येत नाही, ठीक आहे. कलम 24 बालकांना कारखान्यात काम करणार बंदी. बघा आता आपल्याला एक लिमिट दिली आहे, ठीक आहे. बघा इथपर्यंत जर बालक असेल तर आपण त्यांना कारखान्यात काम करणार बंदी. आता कारखान्यातच नाही तर आपण कोणत्याही अवजड ठिकाणी बालकांना ठेवू शकत नाही. जर ठेवलं तर आपल्यावर गुन्हा दाखल होत असतो. ठीक आहे. बघा, त्यानंतर कलम 25 ते 28 पर्यंत काय सांगितलं तर धार्मिक स्वातंत्र्याचे हक्क सांगितलं. मग कलम 25 मध्ये काय सांगितलं तर सत्सद विवेक बुद्धीने वागण्याचे आणि धर्माचे पालन, आचरण व प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. बघा, धर्माचे पालन, आचरण व प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु कसं आहे, सत्सद विवेक बुद्धीने. ठीक आहे, म्हणजे धर्माच्या नावाखाली आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. धर्माचे सत्सद विवेक बुद्धीने आपल्या बुद्धीला पटल किंवा ते चांगलं असेल अशाच गोष्टी आपण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर कलम 26. आता कलम 26 मध्ये काय सांगितलं तर धार्मिक व्यवहारांच्या व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. ठीक आहे. त्यानंतर कलम 27 असेल. आता कलम 27 मध्ये काय सांगितलं तर कोणत्याही धर्माला चालना देण्यासाठी सक्तीने कर देण्यापासून मुक्ती. ठीक आहे. आणि कलम 28 मध्ये काय सांगितलं तर काही शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण आणि उपासना सक्तीने करण्यापासून मुक्ती. ठीक आहे. आणि त्यानंतर कलम 29, सॉरी कलम 29 आहे. आता कलम 29 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर अल्पसंख्याकांची भाषा, लिपी आणि संस्कृती यांचे संरक्षण करण्याविषयी आपल्याला काय अधिकार आहे. ठीक आहे. बघा, ज्याला आपण मायनॉरिटीज असं म्हणतो. ओके. बघा, त्यानंतर कलम 30. आता काय होतं माहिती का, जर बहुसंख्य असेल, बहुसंख्य लोक असेल तर ते काय करतात, अल्पसंख्याकांना दाबायचा प्रयत्न करतात किंवा त्यांची भाषा असेल, लिपी असेल, संस्कृती असेल या गोष्टी मिटवायचा प्रयत्न करतात. परंतु आपल्याला कलमान हा सुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की अल्पसंख्याक जर असेल तर त्यांची भाषा, लिपी, त्यांची संस्कृती जपण्याचा अधिकार आपल्याला म्हणजे कलम 29 ते 30 मध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे. ठीक आहे. कलम 30 मध्ये काय सांगितलं तर शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क आपल्याला देण्यात आलेला आहे. ठीक आहे. बघा, आता 31 तर मी तुम्हाला सांगितलं, कलम 31 कुठे गेले तर कलम 31 हा मालमत्तेचा अधिकार होता, परंतु आता तो जो अधिकार आहे तो 300 ए नुसार कायदेशीर अधिकार बनलेला आहे. ठीक आहे. बघा, आता कलम 32 काय तर मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा आपल्याला अधिकार आहे. ठीक आहे. बघा, आता आपण हे जे मूलभूत अधिकार आहे याच्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. आता याच्यामध्ये काय केलं, थोडं फास्ट मध्ये कलमा वगैरे समजून घेण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. आता ह्या कलमा तुम्ही सगळ्या सगळ्या एकदा लिहून घ्यायच्या. ठीक आहे. आणि व्यवस्थित वाचून सनी लक्षात ठेवायचंय की आपल्या कलमा कोणत्या कोणत्या आहे. ठीक आहे. बघा, तर आपण काय करू आता, हा क्लास इथं स्टॉप करू. ठीक आहे, कारण 5-10 मिनिटाचा क्लास झाला असेल, हा क्लास इथं स्टॉप करू. ठीक आहे. आणि जो प्रश्नाचा क्लास आहे तो नंतर घेऊ. आता असं का म्हणतोय, प्रश्नाचा क्लास आपल्याला नंतर का घ्यायचा आहे, कारण ह्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित वाचल्या असेल, व्यवस्थित बघितल्या असेल तर तुमच्या थोडंसं लक्षात राहील. ठीक आहे, थोडं लक्षात राहील. लगेच जर आताच घेतलं ना तुम्हाला काही आठवणार नाही. ठीक आहे. पण जर तुम्ही एकदा दोनदा रिव्हिजन मारलं तर तुमचा प्रश्न व्यवस्थित होतील, म्हणजे चांगल्या प्रकारे होतील. आता तुम्ही रिव्हिजन मारणार, परत प्रश्न सोडवणार, म्हणजे प्रश्नामध्ये काय होईल, तुमचं व्यवस्थित रिव्हिजन होईल आणि तुमचं सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल. म्हणजे मूलभूत अधिकार हा जो टॉपिक आहे हा तुमचा बऱ्यापैकी पक्का होऊन जाईल. ठीक आहे. काय करायचंय बघा, तुम्ही जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. ठीक आहे. त्या त्या गोष्टी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. ठीक आहे. बघा, आता पुढचा जो क्लास आहे तो मी लगेच उद्या अपलोड करेल. ठीक आहे. याच्या पुढचा जो क्लास आहे तो लगेच उद्या अपलोड करेल. त्याच्यामध्ये पूर्ण आपण मूलभूत अधिकाराचे पूर्ण प्रश्न घेऊ, जेवढे प्रश्न पॉसिबल होतील तेवढे सगळे सगळे प्रश्न काढायचा प्रयत्न आपण करू. ठीक आहे.